नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, the Abhyuday अकॅडमीच्या यूट्यूब चॅनलवर <clears throat> मी Parshuramshinde आपल्या सर्वांचं पुन्हा एकदा सहर्ष स्वागत करतो. <clears throat> Sorry, आजचं जे सेशन आहे हे स्पेसिफिकली घेण्यापाठीमागचं रिझन काय आहे, तर प्रत्येक वीकमध्ये अशा काही घटना घडतात ज्या घटनांचा इम्पॅक्ट हा एम पी एस सीवरती आणि यू पी एस सीवरती सोबतच ही एक्झाम देणाऱ्या विद्यार्थ्यांवरती आपल्याला पडताना दिसतो. त्या दृष्टिकोनातून विद्यार्थ्यांना बरेचसे प्रश्न असतात. या प्रश्नातून उत्तर काय काढायचे, एक्झॅक्टली त्याचं ऑथेंटिकेशन काय असेल, असे बरेचसे प्रश्न विद्यार्थ्यांच्या मनामध्ये कायम चालू असतात. अशा कंडिशन्समध्ये आपल्याला काय काय अपेक्षित आहे, एक्झॅक्टली ऑथेंटिकेशन डाटा आपल्यापर्यंत येईल का आणि ते कशा पद्धतीनं मिळेल, आयोग कसा रिॲक्ट करेल, या सगळ्या गोष्टींचा उकल, या सगळ्या गोष्टी आपल्यापर्यंत आणण्याचा प्रयत्न मी या सेशनच्या माध्यमातून करतोय. तो म्हणजेच काय, Sunday with Parshuram sir. म्हणजे काय करायचंय, एक आठवडाभर एकदम फोर्सफुली स्टडी करायचा आणि संडेला रिलॅक्स होऊन सात वाजता जेवढे काही प्रश्न असतील तुमचे, जेवढे काही मुद्दे असतील, ज्या मुद्द्यांच्या असणाऱ्या प्रश्नांची उत्तरांची अपेक्षा आहे तुम्हाला, ते मुद्दे आपण या असणाऱ्या सेशनच्या माध्यमातून डिस्कस करण्याचा प्रयत्न करणार आहोत. मग तुम्हाला जे प्रॉब्लेम्स असतील, जे विचार असतील, ज्या गोष्टीतून तुम्हाला हा प्रश्न पडलेला असेल, ते एक्झॅक्टली याचा असणारा पर्स्पेक्टिव्ह काय असेल, याच्यातून एक्झॅक्टली कशा पद्धतीचे सिनॅरिओ घडू शकतात आणि याच्यावरती आयोग कशा पद्धतीचा रिॲक्ट करू शकतो, असे कोणतेही क्वेश्चन्स असतील तुमच्या असणाऱ्या U P S C, M P S C आणि कंबाईनच्या एक्झामला रिलेट करणाऱ्या असणाऱ्या कोणत्याही मुद्द्यांवरती तुम्ही क्वेश्चन करू शकता आणि त्यावरती आपण डिस्कस करण्याचा प्रयत्न करणार आहोत. ओके, मग आजचा जो माझा मुद्दा आहे तो आहे तो म्हणजेच काय की राज्यसेवेची असणारी प्रीची एक्झाम आणि कंबाईनची असणारी ग्रुप बी आणि ग्रुप सीची असणारी प्रीची एक्झाम यांच्याबद्दल नेमकं काय चालू आहे सध्याच्या परिस्थितीमध्ये आणि आयोग याला कशा पद्धतीनं रिॲक्ट करतोय. खरंच आत्ता जी होणारी एक्झाम आहे ती म्हणजे पंचवीस ऑगस्टची, ती एक्झाम आत्ता तुम्हाला होताना दिसेल का, का या असणाऱ्या एक्झामच्या दृष्टिकोनातून काही आपल्याला चेंजेस या ठिकाणी पाहायला मिळतील का, परत एकदा आयोग ही असणारी एक्झाम पोस्टपोन करेल का. आता याच्यावरती एक सेशन घेतलंय मी दुसऱ्या प्लॅटफॉर्मवरती, तुम्ही ऑलरेडी बघितलं असणारच आहे. जे मुद्दे खूप जास्त गरजेचे होते त्याच मुद्द्यांना मी डिस्कस करण्याचा प्रयत्न त्याही असणाऱ्या प्लॅटफॉर्मवरती केला. लक्षात काय घ्यायचं की आत्ता सध्या एक खूप महत्त्वाचा रेफरन्स येतोय तो म्हणजे कुठला, तर महाराष्ट्राची असणारी जी काही विधानसभा आहे का, त्या विधानसभेचे असणारे इलेक्शन्स आहेत. मग या इलेक्शनच्या असणाऱ्या फेजला जर बघितलं आपण तर आपल्याला दिसेल की चौदाव्या आणि पंधराव्या असणाऱ्या विधानसभेच्या इलेक्शनच्या बाबतीमधले मुद्दे चौदावी संपते, पंधरावी असणारी विधानसभा आपल्याला ऍक्टिव्हेट होताना दिसेल आणि त्याचा असणारा जो काही टेन्युअर आहे का तो दिसतोय तो म्हणजे कधी, तर तो ऑक्टोबरपासून आपल्याला कालखंड स्टार्ट होताना दिसेल पुढच्या पाच वर्षांच्या कालावधीच्या अनुषंगाने. मग त्याच्याशी संबंधित मुद्दा पाहिला तर इलेक्शन कमिशन ऑफ इंडिया हा काय करेल, हा आचारसंहिता लागू करेल. आचारसंहितेबद्दल लक्षात घ्यायचं, आपल्या भारतामध्ये आचारसंहिता आणि त्यातल्या त्यात ती असणारे जो काही स्टँडर्ड कोड ऑफ कंडक्ट आहे का त्या बाबतीमध्ये आपण एका असणाऱ्या इलेक्शन कमिशनचं किंवा कमिशनरचं नाव लक्षात ठेवणं गरजेचं आहे, ते म्हणजे टी एन शेषन साहेबांचं असणार नाव. एकोणीसशे नव्वद ते शहाण्णवच्या कालखंडामध्ये खूप जबरदस्त काम केलं, म्हणून तर त्यांच्यावरती एक त्या ठिकाणी असणारा रेफरन्स वापरला जातो, तो म्हणजेच काय की ते नाश्त्यामध्ये सकाळी नेत्यांना खात होते, म्हणजे अशी पर्सनॅलिटी त्यांची होती. म्हणजे त्यांचे रिफॉर्म्स एवढे महत्वपूर्ण होते की जे नेते कुठं ना कुठं काही ना काही असणाऱ्या लूपहोलचा वापर करून आपला पर्स्पेक्टिव्ह चालवून घेण्याच्या प्रयत्नामध्ये होते का, त्यांचा पर्स्पेक्टिव्ह संपवण्याचा असणारा अजेंडा या असणाऱ्या कमिशनरकडे होता आणि त्यांनी त्या पद्धतीचा तो अजेंडा रन सुद्धा केलेला होता. त्यांच्या असणाऱ्याच कालखंडामध्ये आपल्याला दिसतो तर आचारसंहितेच्या असणारे प्रॉपर जो कोड ऑफ कंडक्ट आहे का तो तिथं रिलीज होताना दिसतो. आणि भारतामध्ये नव्वदच्या दशकामध्ये या असणाऱ्या कोड ऑफ कंडक्टला युनिव्हर्सली म्हणजे संपूर्ण असणाऱ्या देश पातळीवरती अडॉप्ट करताना दिसला. आणि ती आचारसंहिता डिक्लेअर करतो कोण करतो, इलेक्शन कमिशन ऑफ इंडिया. म्हणजेच ज्या दिवशी तो डेट अनाऊन्स करणार आहे इलेक्शनची त्याच दिवशी स्टार्ट होतं ही असणारी आचारसंहिता. आणि कधीपर्यंत चालते ही आचारसंहिता, तर ही आचारसंहिता चालते जोपर्यंत रिझल्ट येत नाही तोपर्यंत, म्हणजे रिझल्टच्या दिवसापर्यंत ही आचारसंहिता असते. म्हणजे काय, आता जर ऑक्टोबरमध्ये गव्हर्नमेंटचा असणारा टेन्युअर स्टार्ट होणार आहे तर त्याच्या अगोदर तुम्हाला आचारसंहिता दिसेल. म्हणजे शक्यतो तो कालखंड बघितला तर आपल्याला पंधरा ते वीस सप्टेंबरच्या कालखंडामध्ये आचारसंहिता स्टार्ट होताना दिसेल. आणि आपल्याला माहिती आहे की mpsc मागचा असणार जो काही डेट चेंज केली ना, त्या डेट आता जवळपास चार वेळा डेट त्या ठिकाणी mpsc प्रिलियमची चेंज केलेली आहे राज्यसेवेच्या दृष्टिकोनातून. आणि याच्यामध्ये पाहिलं तर त्यांनी लोकसभेच्या इलेक्शनच्या आचारसंहितेच्या दरम्यान सुद्धा एक्झाम पोस्टपोन केली होती. तर तसाच काहीसा संदर्भ कदाचित जर आत्ता असणाऱ्या एक्झामच्या दृष्टिकोनातून झाले नाही आणि जर त्यांनी या असणाऱ्या सप्टेंबरच्या अगोदरच्या आठवड्यामध्ये जर एक्झाम्पल घेतली नाही, एक्झाम घेतली नाही तर काय होईल, कदाचित या असणाऱ्या एक्झाम म्हणजे या असणाऱ्या इलेक्शनच्या पूर्ण प्रोसेस झाल्यानंतर तुम्हाला काय दिसेल, तर तुम्हाला ही असणारी एक्झाम होताना दिसेल. म्हणून सगळ्यात महत्त्वाचा रेफरन्स काय की एम पी एस सीला या पंचवीस तारखेच्या ऑगस्टच्या राज्यसेवेच्या प्रीच्या एक्झामबद्दल काहीतरी डिसिजन घेणं आवश्यक असणार आहे. का पंचवीस ऑगस्टला आत्ता जी एक्झाम होणार आहे त्याबद्दल एम पी एस सीनं अजून तरी काही क्लॅरिटी दिलेली नाहीये. म्हणजे काय, एक्झाम होईल का होणार नाहीये का, तर अजूनही तो क्लिअर आहे की एक्झाम या दिवशी होणार आहे. म्हणजे काय, या दिवशी खरंच एक्झाम होईल का, तर याच्यावरती एक मुद्दा येतो तो म्हणजेच काय, याच दिवशी I B P एसची असणारी क्लरिकेशनची एक्झाम आहे जी नॅशनल लेवलला कंडक्ट होते. त्यामुळेच काय केलं, कर्नाटकाच्या असणाऱ्या स्टेट गव्हर्नमेंटनं यावरती डिसिजन घेतला की पंचवीस तारखेला त्यांच्या असणारी पब्लिक सर्व्हिस कमिशनची एक्झाम होती, कर्नाटकाच्या राज्यसेवेची एक्झाम होती, ती एक्झाम आपल्याला पोस्टपोन करताना दिसतात. ती पोस्टपोन केली किती, फक्त एक आठवडे पोस्टपोन केली आणि एक सप्टेंबरला त्यांची एक्झाम होताना दिसते. पण आपल्या महाराष्ट्राच्या अंतर्गत पाहिलं तर एक सप्टेंबरला सुद्धा मल्टिपल एक्झाम आहेत. त्या अनुषंगाने पाहिलं तर कदाचित एक सप्टेंबरला सुद्धा आपल्याला एम पी एस सीच्या बाबतीमध्ये डिसिजन होताना दिसणार नाही. पण I B P एसची एक्झाम असल्या कारणामुळं पंचवीस तारखेला एक्झाम होईल का नाही हा सगळ्यात मोठा प्रश्न आहे. कारण का, जेव्हा जेव्हा सेंट्रल एक्झामवरती स्टेट असणाऱ्या एक्झामला ओव्हरलॅप होताना बघतो तेव्हा शक्यतो स्टेटचाच एक्झाम पोस्टपोन करावा लागतो किंवा डिले करावा लागतो आणि मूलतः केंद्राचीच असणारी एक्झाम या ठिकाणी आपल्याला कंडक्ट होताना दिसणार आहे. म्हणजे काय लक्षात घ्यायचं की पंचवीस तारखेच्या असणाऱ्या एक्झामवरती खूप मोठा प्रश्नचिन्ह आहे की या असणाऱ्या एक्झामचा रेफरन्स आपल्याला होताना कदाचित दिसणार नाहीये. सोबतच युपीएससीच्याच अँगलनं काही एक्झाम या ठिकाणी येताना दिसतात. इंजिनिअरिंग बॅकग्राऊंडच्या असणारे, आर्किटेक्चरिंगच्या असणाऱ्या बॅकग्राऊंडच्या अनुषंगाने एक्झाम पण त्या ठिकाणी आहेत. त्यामुळं कदाचित या ठिकाणी या असणाऱ्या पंचवीस तारखेच्या एक्झामचा रेफरन्स पाहिला तर आपल्याला दोन कारणं दिसतात. एक तर कारण कोणतं असेल तर एक तर कारण असेल एक्झामचं, आणि ते एक्झाम कोणतं असेल तर I B P एसच्या असणाऱ्या क्लरिकेशनचं असणाऱ्या एक्झाम या ठिकाणी असेल आणि त्या असणाऱ्या एक्झाममुळं स्टेटला स्वतःचा असणारा एक्झाम कदाचित पोस्टपोन करावं लागेल किंवा कदाचित स्वतःवरती त्या ठिकाणी काही ते रिस्ट्रिक्शन्स आणावे लागतील आणि काही असणारे वीक ही असणारी एक्झाम पुढे न्यावी लागणार आहे त्यांना. हा पहिला फेज. दुसरा, एक सप्टेंबरला अजूनही काही एक्झाम आहेत, त्यामुळं एक सप्टेंबरला सुद्धा बऱ्याच अडचणी येऊ शकतात की एक सप्टेंबरलाच एक्झाम होईल का. मग जातो संदर्भ कुठला या ठिकाणी, तर हा रेफरन्स जातो म्हणजे कुठपर्यंत जाईल या ठिकाणी, तर सात सप्टेंबरच्या फेजमध्ये आपल्याला जाताना दिसेल. म्हणजे सात सप्टेंबरला एक्झाम होईल का, तर या सात सप्टेंबरला एक्झाम होणं अपेक्षित आहे. जर झालं नाही एक्झाम या असणाऱ्या तारखांमध्ये, पंचवीसला झालं तर अतिउत्तम आहे, पण पंचवीसला नाही झालं, कारण आहे त्याचं एक्झाम आहे सेंट्रल लेवलची, तिथं अडचणी येऊ शकतात, त्यामुळं नंतरच्या तारखांमध्ये सुद्धा प्रॉब्लेम येतील. तर सात तारीख दिसते की त्या ठिकाणी एक्झाम घेऊ शकतो mpsc, आणि त्याबद्दलचे नोटिफिकेशन लवकरात लवकर देणं mpsc कडनं अपेक्षित आहे. आणि या असणाऱ्या दोन हजार चोवीस ही जी एक्झाम आहे ना, ही एक्झाम mpsc असणाऱ्या ओल्ड सिलेबसची असणारी लास्ट एक्झाम आहे. आणि या लास्ट एक्झाममुळं बऱ्याच अंशी बरेचसे प्रश्न तयार होत आहेत की आयोग कशा पद्धतीनं या लास्ट एक्झामला कंडक्ट करतोय, किती जागांसाठी कंडक्ट करणार आहे. आणि पुढचा सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न म्हणजेच काय की येणाऱ्या असणाऱ्या नवीन सिलेबसला, नवीन पॅटर्नला आयोग अडॉप्ट कसा करतोय आणि त्याबद्दलच्या असणाऱ्या नोटिफिकेशन आयोग कधी देतोय, हा एक सगळ्यात मोठा प्रश्न समोर उपस्थित आहे. बरेच विद्यार्थी तयारी करतायत, बरेच विद्यार्थ्यांच्या असणारे प्रिपरेशनचा फेज आता ऑलरेडी स्टार्ट झालाय, बरेच विद्यार्थी नवीन पॅटर्नच्या अनुषंगाने upsc ला फॉलो करतायत, कारण सगळा सिलेबस तर कुठला आणलेला आहे, upsc आणलेला आहे. त्यामुळं या या असणाऱ्या जुन्या सिलेबसनुसारची जी लास्ट एक्झाम आहे का ती योग्य पद्धतीनं कंडक्ट करून, योग्य जागांच्या संख्येनं कंडक्ट करून कंप्लीट करणं गरजेचं आहे. आणि तुम्ही पाहिलं सुद्धा असेल की इंजिनिअरिंग बॅकग्राऊंडची असणारी जो मेन्सची एक्झाम आहे ना, ती मेन्सची एक्झाम तुम्हाला चेंज झालेली बघायला मिळालेलीच आहे. त्यामुळं पंचवीसचा असणारा पॅटर्न अडॉप्ट करेलच mpsc. अशा कंडिशन्समध्ये ही एक्झाम जर व्यवस्थित झाली तरच दोन हजार पंचवीसच्या नवीन पॅटर्नबद्दल विद्यार्थ्यांची असणारी शाश्वती, विद्यार्थ्यांचा आयोगावरचा असणारा विश्वास या ठिकाणी आपल्याला दिसणार आहे. अदरवाईज तो असणारा विश्वास आपल्याला एक प्रकारे लॅप्स होताना दिसेल. जसं आता सध्याला upsc अंतर्गत आपण बरेचसे डिसिजन होताना पाहिले, upsc मध्ये असणारे प्रकरणं गाजताना बघितली, upsc बाबतीमधला विश्वास विद्यार्थ्यांचा कमी होताना दिसला, पण हा विश्वास कुठं ना कुठं upsc दृष्टिकोनातून वाढावा त्यासाठी upsc प्रयत्न करतोय, तसा प्रयत्न mpsc ने करणं अपेक्षित आहे. पंचवीस तारखेला एक्झाम नाही झाली, जी कारण आहेत त्या अनुषंगाने, तर लगेचच्या लगेच पुढची असणारी जी डेट असेल ती डेट अनाऊन्स करावी, म्हणजे विद्यार्थी फुल फोर्सनं इथं या असणाऱ्या फेजमध्ये प्रिपरेशन करतील. जे विद्यार्थी घरी गेलेत, घरी जाऊन जे तयारी करताय, जे पुण्यात होते त्यांना पॉसिबल नव्हतं पुण्यामध्ये राहून तेवढ्या खर्चामध्ये परत त्या ठिकाणी खर्च वाढत न्यायचे, त्यामुळे ते विद्यार्थी घरी गेले तर घरी जाऊन सुद्धा त्यांना थोडंसं मेंटली स्टेबल राहून प्रिपरेशनसाठी वेळ द्यायचा असेल किंवा प्रिपरेशन करू द्यायचं असेल पंचवीस तारखेसाठीच, तर क्लॅरिटी देणं गरजेचं आहे. खूप जास्त कन्फ्युजन क्रिएट झालेलं आहे विद्यार्थ्यांमध्ये, कारण एका स्टेट गव्हर्नमेंटनं आणि त्यांच्या असणाऱ्या पब्लिक सर्व्हिस कमिशननं डिसिजन घेतलाय तर त्याच पद्धतीचा डिसिजन आपल्या राज्यानं सुद्धा घेणं अपेक्षित आहे. त्यानंतरचा सगळ्यात मोठा प्रश्न म्हणजे नवीन पॅटर्नच्या अनुषंगाने जे प्रश्न आहेत विद्यार्थ्यांच्या डोळ्यासमोर त्या असणाऱ्या प्रश्नांना कशा पद्धतीनं उत्तर देतोय हा एक रेफरन्स याच्यामध्ये आपल्याला लक्षात घ्यायचा. आयोगाच्या उत्तराची अपेक्षा आपल्याला असेलच. ठीक आहे. त्यानंतर प्रश्न येतो तो म्हणजेच कुठला, तर कंबाईन ग्रुप बी आणि ग्रुप सी. जवळपास पंधराशे प्लस जागांची असणारी ऍड आतापर्यंत आयोगाकडे पोहोचलेली आहे. रिक्वायरमेंट आहे, जागांची संख्या कदाचित वाढू शकते. बऱ्याच असणाऱ्या पोस्टचा डाटा आयोगापर्यंत मागणीपत्र आलेलं नाही असं आयोगानं कारण दिलेलं आहे. त्यामुळं कंबाईनची ऍड प्रिलियमच्या अनुषंगाने अजूनपर्यंत डिक्लेअर झालेली नाही असं स्वतः आयोग सांगतोय. त्या दृष्टिकोनातून जर पाहिलं आपण तर आपल्याला दिसेल की प्रत्यक्षात या असणाऱ्या कंबाईनच्या एक्झामबद्दल मागणीपत्र आलं की दुसऱ्या पुढच्या दहा दिवसांमध्येच आयोग म्हणतोय की आम्ही नोटिफिकेशन देऊन एक्झाम कंडक्ट करणार आहोत. मग प्रश्न उपस्थित राहतोय, याही असणाऱ्या कंबाईनच्या असणाऱ्या प्रीवरती संकट आहे ते म्हणजेच कोणतं, विधानसभेच्या असणाऱ्या इलेक्शनचं. कारण जर आत्ता त्यांच्याकडे हे मागणीपत्र जर उपस्थित झालं किंवा मागणीपत्र जर मिळालं त्यांना, आणि जर त्यांनी या असणाऱ्या वीकमध्ये, या आठवड्यामध्ये जर त्यांनी हा असणारा डाटा रिलीज केला, नोटिफिकेशन दिलं, एक्झाम कंडक्ट करण्याची असणारी प्रक्रिया कंप्लीट केली, तर याचा फायदा काहीतरी होईल. अदरवाईज जेव्हा सप्टेंबर मधला असणारा इलेक्शन कमिशननं जर इलेक्शनचा डेट डिक्लेअर केला तर तेव्हापासून आचारसंहिता फॉलो होताना दिसेल आपल्याला. त्या आचारसंहितेमुळं ही एक्झाम सुद्धा तुमची कुठं कधी जाताना दिसेल तुम्हाला, तर ती जाताना दिसेल नोव्हेंबर किंवा डिसेंबरच्या कालखंडामध्ये दोन हजार चोवीस मध्ये. म्हणून सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा म्हणजे तत्परतेनं डिसिजन घेणं, लवकरात लवकर ते विद्यार्थ्यांना कन्वे करणं, कारण विद्यार्थी खूप ग्रेसफुली वाट बघतायत. जवळपास हा असणारा वाट बघण्याचा पिरियड त्यांचा आठ नऊ महिन्यांचा झालेला आहे. त्या कंडिशन्समध्ये आयोगाच्या नोटिफिकेशनची वाट बघतायत आणि लवकरात लवकर आयोगानं या कंबाईनच्या नोटिफिकेशनला रिलीज करावं. अदरवाईज या असणाऱ्या इलेक्शनच्या आचारसंहितेमुळं सुद्धा हा ही असणारी पोस्ट आपल्याला कुठं ना कुठं अडकताना दिसणार आहे आणि विद्यार्थ्यांचा प्रिपरेशनवरती असणार जो काही विश्वास आहे का तो सुद्धा कुठं ना कुठं आपल्याला या ठिकाणी कमी होताना दिसेल. आयोगावरचा विश्वास सुद्धा कमी होताना दिसेल. पण आयोग त्या पद्धतीची असणारी अवेअरनेस दाखवण्याचा प्रयत्न करतोय आणि भविष्यामध्ये आपल्याला या असणाऱ्या आठवड्याच्या अंतर्गतच एकतर पंचवीस ऑगस्टची असणारी M P S सीची असणारी प्रीची एक्झाम की पोस्टपोन्ड होतंय का, नेक्स्ट डेट कोणती असली पाहिजे याबद्दलची क्लॅरिटी पाहिजे आयोगाकडनं, पहिला मुद्दा. दुसरा मुद्दा काय असेल या ठिकाणी, तर कंबाईन ग्रुप बी आणि ग्रुप सी याच्या असणाऱ्या प्रीचे नोटिफिकेशन तुम्ही या ठिकाणी देणार आहात का याबद्दलची क्लॅरिटी, आणि एक्झाम कधी कंडक्ट होणार आहे या असणाऱ्या प्रीच्या दृष्टिकोनातून, कंबाईनच्या असणाऱ्या ग्रुप बी आणि ग्रुप सीच्या असणाऱ्या प्रीच्या दृष्टिकोनातून ही असणारी एक्झाम कधी कंडक्ट होणार आहे याबद्दलची क्लॅरिटी आयोगानं देणं अपेक्षित असणार आहे. खूप जास्त विद्यार्थी डिलेमामध्ये असे आहेत की एक्झाम होणार आहे का होणार नाहीये. याचा दुष्परिणाम काय होतो माहितीये का, एका बाजूनं आयोग आपल्या आपल्या असणाऱ्या जबाबदारीला फॉलो करतोय, पण दुसऱ्या बाजूला होतं कसं माहितीये का, तर दुसऱ्या बाजूला काही विद्यार्थी गाफील राहतात आणि गाफील राहिल्यामुळे, आता गाफील राहण्यामध्ये त्यांचा काही चूक आहे असं मी म्हणत नाहीये, पण बऱ्याच वेळा होतं कसं की ज्या असणाऱ्या फोर्सनं एक्झामचं प्रिपरेशन करणं अपेक्षित आहे का, ते प्रिपरेशन त्या फोर्सनं होताना दिसत नाही. म्हणून होतं कसं, जे विद्यार्थी डेटचा विचार करत नाहीयेत, जे विद्यार्थी mpsc काय डिसिजन घेईल त्याच्यावरती डिपेंड नाहीयेत, त्यांचा पूर्ण फोकस हा फक्त कशावरती आहे, स्टडीवरती आहेत का, तेच विद्यार्थी तुम्हाला फायनल लिस्टमध्ये पास होताना दिसणार आहेत, हे लक्षात घ्या. मग तुम्ही आता आहे असे सगळे कंटेंट, असे सगळे व्हिडिओज ऐकणं वाचणं बंद करा आणि काय करा, पूर्ण फोकस करा या असणाऱ्या स्टडीवरती. तुमचा स्टडी झाला असेल तर पंचवीस तारीख येऊ द्या किंवा आत्ताची असणारी अठरा तारीख येऊ द्या किंवा अकरा तारीख येऊ द्या आत्ताची असणारी, सॉरी आज अकराच आहे ना, अठरा तारीख येऊ द्या किंवा पुढची पंचवीस तारीख येऊ द्या, त्या असणाऱ्या डेटला तुम्ही फुल फ्लेजनं एक्झाम द्यायला तयार असणार आहात. पण जर तुमचा अभ्यासच झाला नसेल तर तुम्ही भले पंचवीस तारीख किंवा पुढच्या दोन महिन्यानंतरची तारीख जरी असली तरी तुम्ही त्या ठिकाणी योग्य पद्धतीने उतरू शकत नाहीये. कॉम्पिटिशन खूप भयंकर आहे आणि विद्यार्थी जे राज्यसेवा करतायत ते करणारे विद्यार्थी सुद्धा कंबाईनच्या एक्झाममध्ये एंट्री करतायत का, तर खूप मोठ्या पद्धतीचा असणारा हा मॉब जो आहे का तो शेवटच्या असणाऱ्या राज्यसेवेच्या अटेम्प्टसाठी तयार होतोय, एमसीक्यूच्या टाईपमधल्या असणाऱ्या एक्झामसाठी तयार होतोय. तर त्या असणाऱ्या विद्यार्थ्यांना आपल्याला टफ फाईट द्यायची आहे कंबाईनच्या असणाऱ्या प्रिपरेशन करणाऱ्या विद्यार्थ्यांनी. त्यामुळं तुम्ही या सगळ्या कन्फ्युजनला साईडला करा आणि तुमच्या असणाऱ्या अभ्यासाला पूर्ण मूर्त रूप देण्याचा प्रयत्न करा आणि फायनलाइज करण्याचा प्रयत्न करा की काय अपेक्षित आहे आपल्याला स्टडी, का या असणाऱ्या गॉसिपवरती चर्चा करत बसणं, एक्झाम होणार की नाही, कधी होणार, कशी होणार, काय होणार, हे सगळे मुद्दे साईडला ठेवा. एक्झाम पंचवीसच्या अनुषंगाने जर बघितलं तर शक्यतो नव्वद टक्के चान्सेस दिसतात की एक्झाम होणार नाहीये, त्या असणाऱ्या दिवशी पोस्टपोन होईल, कारण I B P S C एक्झामचा रेफरन्स त्या ठिकाणी येतोय.
म्हणजे युनियन लेवलची असणारी एक्झाम असेल तर स्टेटला कुठं ना कुठं कॉम्प्रोमाइज करावं लागतं, स्टेटला डिले करावं लागते आपली स्वतःची एक्झाम, ती होताना दिसेल. आणि लवकरात लवकर कंबाईनची सुद्धा असणारी ॲड यावी अशा अपेक्षा या ठिकाणी करूया. पण आपण फुल फ्लेजनं या असणाऱ्या स्टडीला कॅरी करूया आणि आपण आपल्या चॅनलवरती काय करतोय तर रिव्हिजनच्या अनुषंगाने असणारे मुद्दे घेऊन येतोय. या असणाऱ्या प्रीच्या अंतर्गत कंबाईन आणि राज्यसेवेच्या प्रीसाठी तुम्ही या असणाऱ्या चॅनलच्या माध्यमातून तुम्ही तो डाटा बघू शकता. ठीक आहे, तर आपण काय करणार आहोत इथून पुढं प्रत्येक संडेला संध्याकाळी सात वाजता जे मुद्दे तुम्हाला अडचणीचे वाटतात, जे खूप जास्त प्रश्न तयार करतील असं वाटतायत किंवा ज्या प्रश्नांची उत्तरं तुम्हाला अपेक्षित आहे ती सगळी उत्तरं या असणाऱ्या सेशनच्या अंतर्गत मी देण्याचा प्रयत्न करेन. तर हे सगळे मुद्दे घेऊन आपण प्रत्येक संडेला संध्याकाळी सात वाजता भेटण्याचा प्रयत्न करूया. चला मग थांबूया इथं आपण, आणि हा सेशन जास्तीत जास्त विद्यार्थ्यांपर्यंत शेअर करा जेणेकरून विद्यार्थ्यांचे जेवढे डाऊट असतील ते डाऊट इथे येतील आणि आपण डिस्कस करण्याचा प्रयत्न करूया या असणाऱ्या सेशनच्या दरम्यान. त्याच्यातून तुमचे सुद्धा जे बरेचसे आपण असं म्हणूया हिडन स्वरूपातले असणारे प्रश्न आहेत का त्याची पण उत्तरं मिळू शकतात, तर तो मुद्दा आपण यातून घेण्याचा प्रयत्न करूया. ठीक आहे, सेशन आवडलं तर लाईक करा आणि जर चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. ठीक आहे, थांबूया इथं आपण, भेटूया नेक्स्ट सेशनला. आपण काय करतोय, वीकली सेशन स्टार्ट केलं आणि दोन हजार पंचवीस साठी जे विद्यार्थी तयार करतायत ना त्यांच्यासाठी optional P S I R आपल्याकडे ऑलरेडी तयार आहे. तुम्ही तो असणारा रेफरन्स आपल्या theabhyudayacademyच्या ॲप्लिकेशनवरती जाऊन डाउनलोड करू शकता ॲप्लिकेशन आणि तिथले असणारे बॅचेस अवेल करू शकता. खूप नॉमिनल फीजमध्ये आपण बॅचेस सगळे अवेल करून देतोय तुम्हाला, तुम्ही ते बघू शकता. ठीक आहे, चालेल, थांबू आपण, भेटूया नेक्स्ट सेशनला. तोपर्यंत काळजी घ्या आणि अभ्यास करत राहा. Thank you.